भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वती आणि the Hindu foundation यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये शीतल सुनील मोहोळ आणि पूर्वा नितीन शिर्के यांनी अनुक्रमे प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ लेडीज रमाबाई हॉल सप महाविद्यालय टिळक रोड येथे आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या हस्ते पार पडलाय. आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये the Hindu फाउंडेशनचे धनंजय जाधव यांनी फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आयोजित केलेल्या महिलांसाठीचे प्रशिक्षण वर्ग, युवकांसाठी स्पर्धा आणि इतर सामाजिक उपक्रमांची यावेळी माहिती दिली आहे. आमदार हेमंत रासने यांनी आपल्या भाषणामध्ये धनंजय जाधव यांच्या कामाचं कौतुक देखील केलेलं आहे. त्यांनी नगरसेवक नसतानाही समाजसेवा आणि उपक्रमांची नियमितपणे आयोजन केलेली असल्याचं सांगितलंय. तसेच प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील नागरिकांसाठी दरवर्षी आयोजित गणपती आणि गौरी सजावट स्पर्धांचं महत्त्व स्पष्ट केलंय. स्पर्धेचे हे तिसरे वर्ष असून चारशे पन्नास पेक्षा जास्त महिला, युवती, युवक आणि नागरिकांनी सहभाग घेतलाय. स्पर्धेतील सजावट विविध सामाजिक, पर्यावरणीय, धार्मिक आणि ऐतिहासिक विषयांवर आधारित होती. महिलांचा या स्पर्धेमध्ये विशेष सहभाग होता. भाग घेतलेल्या स्पर्धकांनी आकर्षक, सुंदर आणि पर्यावरणास अनुकूल देखावे साकारलेत. घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धेमध्ये प्रथम ते पंधरावे क्रमांक मिळालेल्या विजे विजेत्यांना रोख रक्कम, ट्रॉफी, साडी आणि प्रमाणपत्र दिलं गेलंय. घरचा गणपती स्पर्धेमध्ये पूर्वा नितीन शिर्के यांनी तर गौरी गण सजावट स्पर्धेमध्ये शीतल सुनील मोहोळ यांनी प्रथम क्रमांक मिळवलाय. घरचा गणपती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पूर्वा नितीन शिर्के यांनी मिळवला असून त्यांना सात हजार एक रुपये, ट्रॉफी, साडी, प्रमाणपत्र देण्यात आले. दुसरा क्रमांक सुवर्णा संजय शिळीमकर यांनी पटकवलाय, तर त्यांना सहा हजार एक रुपये, ट्रॉफी, साडी, प्रमाणपत्र देण्यात आलंय. तर तिसरा क्रमांक मनीष मोहन बालकल यांनी मिळवलाय, त्यांना पाच हजार एक रुपये, ट्रॉफी, साडी, प्रमाणपत्र देण्यात आले. यांच्यासह इतर पंधरा पारितोषिके वितरण करण्यात आली आहे. तसेच गौरी सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक शीतल सुनील मोहोळ यांनी पटकावला असून त्यांना सात हजार एक रुपये, ट्रॉफी, साडी, प्रमाणपत्र देण्यात आले. तर दुसरा क्रमांक अर्चना निखिल वरे यांनी मिळवलाय, तर त्यांना सहा हजार एक रुपये, ट्रॉफी, साडी, प्रमाणपत्र देण्यात आलंय. तर तिसरा क्रमांक अंजली प्रणव हरपुडे यांनी मिळवलाय, तर त्यांना पाच हजार एक रुपये, ट्रॉफी, साडी, प्रमाणपत्र देण्यात आलंय. त्याप्रमाणे याही स्पर्धेमध्ये इतर पंधरा पारितोषिके वितरण करण्यात आलेली आहे. स्पर्धेचे संयोजन भाजपाचे नगरसेवक आणि the Hindu फाउंडेशनचे अध्यक्ष धनंजय विष्णू जाधव यांच्या नेतृत्वामध्ये केलं गेलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल दीक्षित यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन रवींद्र कांबळे यांनी केलंय. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकाला साडी आणि प्रमाणपत्र देण्यात आलंय. एकूण पाच लाख रुपयांची विविध प्रकारे पारितोषिके वितरित करण्यात आली आहे. स्पर्धेचे यशस्वी आयोजन आणि उत्साही वातावरणाने घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा एक उत्तम सामाजिक उपक्रम म्हणून ओळखली गेली आहे. स्पर्धेतील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी नगरसेवक राजेश एनपुरे, भाजपाचे कसबा मतदारसंघाचे समन्वयक राजेंद्र काकडे, नगरसेविका मनीषा घाटे, नगरसेविका स्मिता वस्ते, भाजपाच्या पर्वती मंडल अध्यक्ष राजू कदम, the Hindu फाउंडेशनच्या कार्याध्यक्षा जयश्री धनंजय जाधव इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन the Hindu फाउंडेशनचे अध्यक्ष धनंजय विष्णू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वतीमध्ये या स्पर्धेने समाजातील विविध घटकांना एकत्र आणलंय आणि संस्कृती, कला आणि पर्यावरणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकलाय. Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
आयोजित केलेल्या घरचा गणपती आणि गौरी गणपती सजावट स्पर्धेच्या बक्षीस समारंभ प्रसंगी मंचावर उपस्थित आमच्या भगिनी माजी नगरसेविका मनीषाताई घाटे, राजेशजी एनपुरे, राजेंद्रजी काकडे, त्याचबरोबर माजी नगरसेवक आणि ज्यांच्या विनंतीला मान देऊन आणि गेली अनेक वर्ष जे सातत्याने या स्पर्धेचं आयोजन करतात ते आमचे मित्र माजी नगरसेवक धनंजयजी जाधव आणि त्यांच्या पत्नी जयश्रीताई जाधव, त्याचबरोबर मंचावर उपस्थित योगेश खाटवे, संजयजी गावडे, राजाभाऊ कदम, आप्पा गणवट, निर्मल हरिहर वडके, अक्षय बल्लाळ, त्याचबरोबर धुमाळताई, चंद्रकांत पोटे, निलेश फासगे, जमलेले सर्व कार्यकर्ते व मोठ्या संख्येने ज्यांच्याकरता हा कार्यक्रमाचं आयोजन केल्या त्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी की ज्यांनी चार महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मतरूपी आशीर्वाद देऊन महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली सरकार आणलं.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज नाही येते.
हिंदू फाउंडेशनच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित केला जातो, माझ्या मते ह्या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष आहे. सातत्याने आपली धर्म, संस्कृती, परंपरा, आपला या ह्याच्यात असणारा महिलांचा सहभाग, हा सहभाग वाढवण्याकरता आज आपण जर बघतो की आपल्या जी संस्कृती आहे त्याच्यात गौरी गणपती ह्या स्प ह्याचा उत्सव हा आपल्या घरात अतिशय मोठ्या प्रमाणात केला जातो आणि तो करत असताना जी महिला आपल्या संपूर्ण घराचा संसाराचं नेहमीचं काम करून ह्या सजावटी ज्या आहेत, आपल्या ज्या धार्मिक उत्सव आहेत घरात ते करत असताना त्याच्यात आपलं तन मन धन अर्पून आपली जी कला आहे ती कलेची सादर करून अतिशय सुंदर पद्धतीने आम्ही ज्या ज्या वेळेस अनेक ठिकाणी दर्शनाला जाण्याचा, त्या ठिकाणी त्या सजावटी बघण्याचा जेव्हा प्रसंग येतो त्यावेळेस खरंच लक्षात येत नाही की एवढी चांगली कला असणारी माझी भगिनी फक्त घरातच कशी काय अडकलेली आहे. खूप सुंदर पद्धतीच्या अशा या सजावटी केल्या जातात. आणि माझे मित्र धनंजय यांनी हे हेरलं आणि आपल्या ज्या भगिनी यांच्यात असणारा हा कलागुणांचा आविष्कार आहे तो समाजासमोर आणला पाहिजे. त्यांना कुणीतरी पाठीवर कुठल्या तरी भावाने हात ठेवला पाहिजे आणि तू ताई चांगलं काम करते तर तुझा सत्कार तू घरात जरी करत असली तरी तुझा सत्कार समाजात केला पाहिजे, या भावनेतनं अतिशय स्तुत्य उपक्रम धनंजयच्या माध्यमातनं हा केला जातो. त्यामुळे धनंजय करता आपण सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज गेली तीन वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आज जवळजवळ किती जणांचा सहभाग असतो धनंजय याच्यात? चारशे सत्तर आपल्या भगिनींनी या दोन्ही ह्याच्यात सहभाग घेतला. होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम असतो तो माझ्यामध्ये लोकमान्य नगरच्या प्रांगणात असतो, त्या ठिकाणी पण आपल्या हजारो महिला भगिनी त्यात सहभागी होत असतात. आपला ज्या आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी सांगितलं की हा देश हा देश नसून हे आपला परिवार आहे. एकशे चाळीस कोटी जनता ही आपला परिवार आहे आणि हा परिवारवाद आपल्या एकंदरीत सगळ्या देशातील भगिनी आणि बंधूंना कायम संघटित करण्याचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा काम करत असतो. आणि त्याचाच प्रत्यय धनंजयच्या माध्यमातून या भागात जो आपल्या महिलांना संघटित करणं असेल, त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची थाप देणं असेल, त्यांना कुठंतरी एकत्रित ब-, संघटित करून त्यांना मनोरंजनासारख्या होम मिनिस्टरच्या माध्यमातून त्यांना संधी उपलब्ध करून देणं असेल, अशा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम धनंजयच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. आज आपली धर्म संस्कृती परंपरा या जपणाऱ्या आपल्या ज्या महिला आहेत त्यांच्याच माध्यमातून आपल्या राष्ट्र बलवान होत असताना आपलं घर अतिशय चांगलं असलं पाहिजे ह्या भावनेतनं ही जी कामं आता आपल्या धनंजयच्या माध्यमातून केली जातात त्याबद्दल मी धनंजयचं मनापासून कौतुक करतो.
खरं तर सर्वप्रथम आपल्या सर्वांची माफी मागतो की कार्यक्रमाला खूप उशीर झाला, परंतु पाहुण्यांची थोडीशी धावपळ, त्यांची कामं, व्यस्तता पाहून आपणही सर्वांनी समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टी पुणे शहर प्रभाग क्रमांक सत्तावीस आणि द हिंदू फाउंडेशनच्या वतीनं आयोजित घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धेच्या बक्षीस समारंभाच्या या समारंभ प्रसंगी आपल्या सर्वांचं आणि विशेषतः आपल्या कसबा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये अतिशय नीटनेटकं आणि नियोजनबद्ध काम करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अतिशय उल्लेखनीय असं नाव लौकिक मिळवला असे हेमंतजी रासने यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. सर्वच मान्यवरांचं नाव घेणं मी उचित मुद्दाम समजत नाही की आपल्याला, मला कल्पना आहे की आपल्यालाही बक्षिसं कधी मिळतात असं झालेलं आहे आणि उशीरही खूप झालेला आहे, त्यामुळं जास्त न वेळ मी प्रास्ताविकही थोडक्यात संपवणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी असेल किंवा the Hindu foundation असेल, यामार्फत आपण समाज उपयोगी कार्यक्रमांचं उपक्रमांचं आयोजन दरवर्षी करत असतो. म्हणजे माजी नगरसेवक जरी असलो तरी सुद्धा कामाला कुठेही मर्यादा नसतात, कुठं फुलस्टॉप नसतो, हे मानणाऱ्यापैकी एक एक व्यक्ती आहे. आणि भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता कोणीही असो, मग आमदार असो, मंत्री असो, खासदार असो, केंद्रीय मंत्री असो किंवा आपले मोदीजी सुद्धा असो, की स्वतःला या देशाचे सेवक म्हणून समजून घेतात. आणि आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीचं एक ब्रीद वाक्य आहे की कोणतंही पद हे मिरवण्यासाठी नसून हे जनतेच्या सेवेची संधी म्हणून आपण ते काम केलं पाहिजे, ते पद पदाला न्याय दिला पाहिजे, अशा प्रकारची भावना ठेवून आपण सर्वजण काम करत असतो. खूप काही जास्त वेळ बोलणार नाहीये, परंतु आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे आमदार साहेब the Hindu फाउंडेशनच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत खो खो स्पर्धा असतील, तेव्हा पॉवर लिफ्टिंग असेल, पेसापोला असेल किंवा बॉडी बिल्डिंग तर दरवर्षी आपण घेतो. पुण्यातली नामांकित पुणेश्री बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण दरवर्षी घेतो. खेळाडूंना पाच लाखाची बक्षिसं त्याच्यामध्ये असतात, अनेक त्यांना भेटवस्तू आपण देतो. महिलांसाठी महिलांचं संघटन व्हावं, महिला घरातून बाहेर पडून एक मनोरंजनात्मक एक खेळण्याचा एक कार्यक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रम आपण करतो. त्याच्यामध्ये दरवर्षी साडेतीन चार हजार महिला सहभागी होतात, त्यांना आपण बक्षीस देतो की जेणेकरून त्यांचा उत्साह त्यामध्ये वाढला पाहिजे, महिला एकत्र यायला पाहिजेत. अशा प्रकारचे सुद्धा उपक्रम असतात. अनेक प्रकारचे प्रशिक्षण वर्ग आपण आयोजित करतो. म्हणजे आपल्याला कल्पना असेल गेल्या दहा वर्षामध्ये किमान पाच ते सहा हजार महिलांनी या प्रशिक्षण वर्गाचा आपला बा-, लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फॅशन डिझायनिंग असेल, ब्युटी पार्लर असेल, हेअरस्टाईल असेल, प्रोफेशनल मेकअप असेल, साडी ड्रेपिंग असेल किंवा केक बनवण्याच्या कृती असतील त्याचं प्रशिक्षण, अशा प्रकारचे सर्व प्रशिक्षण देऊन आपण फक्त राजकारण न करता समाजोपयोगी काम केलं पाहिजे अशी भावना ठेवून आपण काम करत असतो. त्याचाच एक प्रत्यय म्हणून आपण दरवर्षी आपला महाराष्ट्रातला अतिशय देशामध्ये जग-, जगामध्ये ज्याचा उल्लेख होतो असा गणेशोत्सव, आणि या गणेशोत्सवाची घरातली स्पर्धा म्हणजे आपल्या घरामध्ये सुद्धा आपण गणेश गणेशोत्सव बसवतो, पण त्याला स्पर्धात्मक रूप देऊन या स्पर्धा आमच्या भगिनींसाठी आणि बंधूंसाठी आम्ही आयोजित करतो. त्याचं हे तिसरं वर्ष आहे. आणि या स्पर्धा आयोजित करत असताना आमची भावना एकच होती की गणेशोत्सव फक्त घरामध्ये राहत न राहता की आपण काय पद्धतीने गणेशोत्सव केलाय हे लोकांनाही कळावं, त्यासाठी हा सर्व प्रपंच आहे. मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. हिंदू फाउंडेशन असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या सर्व उपक्रमांना आपण भरघोस प्रतिसाद देता. आजही आपण एवढ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपलं मनपूर्वक स्वागत करतो. माझं प्रस्ताव थांबवतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.